नमस्कार, आशाज यमी रेसिपीमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्यामध्ये रेसिपीज कशा बनवायच्या हे माझ्या चॅनलवरती दाखवलं जातात आणि रेसिपीज जर आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण मिल्क पावडर आणि मैद्यापासून गुलाब जामुन बनवणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग पाहूया. त्यासाठी मी हे एक वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. साधारणतः दहा दहा रुपयाचे तीन ते चार पॅकेट याला मिल्क पावडरचे लागून जातील. नंतर त्यानंतर मी अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकलेले आहे आणि पाव चमचा याच्यामध्ये मी खायचा सोडाही टाकला होता, पण ते शूट करायचं राहून गेलं. याच्यामध्ये एक वेळ बेकिंग पावडर थोडी जास्त झाली तर चालेल, पण सोडा जास्त टाकू नका. सोडा फक्त पाव चमचा याच्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे आणि बेकिंग पावडर अर्धा चमचा. त्यानंतर मी एक चमचा याच्यामध्ये साजूक तूप टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर तूप नसेल तर तुम्ही डालडा असतो तो वापरला तरीही काहीच हरकत नाही. ते तूप टाकल्यानंतर हे जे आपण तूप टाकलेलं आहे ते पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे. आता हे झालं तुमचं गुलाबजामुनचं प्रीमिक्स. जे आपण गीट्सचे वगैरे गुलाबजामुनचं पीठ घेऊन येतो ते म्हणजे हेच आहे. तर या पिठापासून आता गुलाब जामुन कसे बनवायचे हे आपण पाहणार आहोत. आणि हे तुम्हाला तुम्ही साधारणतः दहा ते पंधरा दिवस फ्रीजमध्ये हे पीठ ठेवून देऊ शकता आणि नंतर जर वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तर हे झालेलं आहे आपलं गुलाबजामुनचं प्रीमिक्स. याच्यामध्ये फक्त आता दूध थोडंसं ॲड करायचं आणि याच्यापासून गुलाब जामुन बनवून घ्यायचे. थोडंसं कोमट दूध याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. चला तर मग पाहू या प्रीमिक्सचं आपण गुलाब जामुन कसे बनवायचे ते. आता हे प्रीमिक्स तर आपण बनवूनच घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये लागेल तसं आपण दूध टाकून घ्यायचं आहे. साधारणतः याला अर्धी वाटी होईल इतकं दूध याच्यासाठी लागतं. हे आपण आता चपातीला जसं गोळा मळून घेतो त्या पद्धतीने याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्या आपण छान गुलाब जामुन आपल्याला जे आवडतील त्या शेपचे बनवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे पिठाचा गोळा आपण छान मळून घ्यायचा आहे. आणि हे जर पीठ तुम्हाला थोडंसं दूध जर जास्त वगैरे झालं तर थोडंसं एक अर्धा चमचा होईल इतकं मैदा याच्यामध्ये ॲड करून घेतला तर काहीच हरकत नाही.
आता याला थोडंसं वरतून तेल लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या हाताला हे पीठ चिकटणार नाही. आणि आपल्या हातालाही थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि नंतर याचे आपण छान आपल्याला आवडतील त्या शेपचे गुलाब जामून बनवून घ्यायचे. मी आत्ता सध्या गोल बनवून घेतलेले आहेत. आणि गव्हाच्या पिठाचे गुलाब जामून कसे बनवायचे, रव्याचे गुलाब जामून कसे बनवायचे याची रेसिपीही माझ्या चॅनलवरती आहे. तर तुम्हाला जर मिल्क पावडर वगैरे घरी नसेल तर काहीच हरकत नाही, आपल्याकडे गव्हाच्या पिठाचे व रव्याचे गुलाबजामुनची रेसिपी पण आहे, जाऊन तुम्ही पाहू शकता. आपण आता छान गुलाब जामून सर्व बनवून घेतलेले आहेत. साधारणतः तीस ते बत्तीस गुलाब जामून याचे तयार होतात. आता कढईमध्ये छान तेल गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हलकासा याला गुलाबजामुनचा जसा कलर असतो तो कलर येईपर्यंत आपण छान याच्यामध्ये तळून घ्यायचं आहे. आणि हे तळत असताना सतत ते हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा कलर येईल. जर तुम्ही व्यवस्थित नाही हलवून घेतलं तर ते एका बाजूने करपतील, एका बाजूने कच्चे राहतील. त्यासाठी सतत हे हलवून घ्यायचं आहे. आणि गुलाब जामून तळत असताना गॅसची फ्लेम लो टू मीडियमच असू द्या, म्हणजे आतपर्यंत ते छान तळले जातील. आणि माझ्या रेसिपीज आवडत असतील तर सबस्क्राईब करताय ना, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईकही करून घ्या. आता अशा पद्धतीने सतत हलवून हलवून आपण हे गुलाब जामून सर्व बाजूने एकसारखा याला कलर आपण आणणार आहोत आणि नंतर काढून घेणार आहोत. रव्याच्या गुलाबजामुनची रेसिपी आणि गव्हाच्या पिठाची रे रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देणार आहे, तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते गुलाबजामुनची रेसिपीही पाहू शकता. गुलाब जामुन बनवत असताना ना सतत हे हलवून घेणं फार गरजेचं आहे, नाही तर गुलाब जामुन आतून कच्चे राहण्याची शक्यता असते.
हे तुम्ही पाहू शकताय आपल्या गुलाबजामुनला किती सुंदर कलर आलेला आहे. अगदी विकतचे गुलाब जामून आहेत तशाच पद्धतीने तुम्हाला दिसत असतील. आता तुम्ही साईडला प्लेटमध्ये आपण जे गुलाबजामुनचे गोळे बनवून घेतले होते ते आणि या गुलाबजामुनच्या साईजमध्ये तुम्हाला फरक जाणवत असेल. ते गुलाब जामून केवढे आहेत आणि हे फुगलेले पण आहेत आणि आतून खूप सॉफ्ट होतात हे गुलाब जामून. तुम्ही केल्याशिवाय तो तुम्हाला समजणारच नाही, त्यामुळे ही रेसिपी नक्की करून पाहायची आहे. हे पाहू शकता अगदी विकतच्या सारखे गुलाब जामून दिसत आहेत ना. वाव, टेक्स्चरही खूप छान आलेला आहे आणि आतूनही अगदी विकतच्या गुलाबजामुन सारखेच सॉफ्ट हे गुलाब जामून झालेले आहेत. तर रेसिपी ट्राय करायची आहे आणि आवडली असेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. आता आपण गुलाब जामून बनवून घेतले, आता त्याच्यासाठी पाक बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि पाऊण वाटी होईल इतकं मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्याला ना याच्यासाठी पाक बनवून घ्यायचा आहे. तर हा पाक थोडासा चिकट होईपर्यंत आपण एक साधारणतः तीन ते चार मिनिटच मीडियम फ्लेमवरती हा पाक तयार व्हायला लागतात. म्हणजे साखर वितळली की एक मिनिटभरच आपण हे उकळून घ्यायचं. अशा पद्धतीने नक्की तुम्ही करून पहा. आता साखर या पाण्यामध्ये टाकल्यानंतर चमच्याने थोडंसं ते ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे साखर तळाला चिकटणार नाही. नाही तुम्ही नाही हलवलं तर साखर तळाला चिकटून राहील, त्यामुळे चमच्याने थोडंसं हे छान ढवळून घ्यायचं आहे आणि साखर पूर्ण या पाण्यामध्ये विरघळू द्यायची आहे. आणि गुलाबजामुनसाठी पाक कसा बनवायचा हेही तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी वेलची, एक दोन ते तीन वेलची खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे आणि ती याच्यामध्ये टाकलेली आहे. आता आपला हा साखर पूर्ण विरघळलेली आहे, एक मिनिटभर आपण पुन्हा उकळून घेतलेला आहे आणि नंतर आपण असं चमच्यावरती पाक घ्यायचा आणि बोटावरती थोडासा चोळून बघायचा. तर आपल्या बोटाला असं चिकटपणा जाणवायला लागला की गॅस पटकन बंद करून घ्यायचा आणि आपला हा गुलाबजामुनचा अगदी परफेक्ट पाक तयार झालेला आहे. यानंतर एका भांड्यामध्ये मी हा पाक काढून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये गुलाब जामून टाकून घेणार आहे आणि साधारणतः दोन ते तीन तास आपण या पाकामध्येच गुलाब जामून ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे पाक आतपर्यंत छान मुरला जाईल.
या पद्धतीने आपण हे गुलाब जामून बनवून घ्यायचे आहेत. कशी वाटली रेसिपी? आणि माझी रेसिपी एवढं वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आता राहिलेला जो पाक आहे तो याच्यावरती आपण पुन्हा टाकून घ्यायचा आणि झाकून हे एक तास ते दोन तास ठेवून द्यायचे आणि रेडी आहेत. अगदी विकतच्या सारखे फक्त चाळीस ते पन्नास रुपयामध्ये आपले हे गुलाब जामून तयार होऊ शकतात. कारण तीस ते चाळीस रुपयाचे आपल्याला मिल्क पावडर लागेल, मैदा घरी असतोच, दूधही घरी असतंच, बेकिंग पावडर आणि खायचा सोडा आणि साखर हे लागणार आहे आपल्यासाठी. साधारणतः तीस ते बत्तीस गुलाब जामून याच्यामध्ये अगदी सहजरित्या होतात आणि मोठे बनवले तर वीस ते पंचवीस गुलाब जामून याच्यामध्ये तयार होऊ शकतात. चला तर मग बाय बाय.